आज सोमवार वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवशी उजनी धरण आणि जायकवाडी धरणात किती पाणीसाठा राहिला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणातून भीमा सीना जोड कालव्यातून सोडण्यात येणारा जो विसर्ग होता तो कमी करण्यात आलाय. दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी ऐंशी क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सीना माढा सिंचन योजनेसाठी एकशे साठ क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याशिवाय मुख्य दरवाजामधून दोन हजार पाचशे क्युसेकचा विसर्ग कायम आहे. तसेच टनेलमधून सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणात एकूण पाणीसाठा हा एकशे सात पूर्णांक एकावन्न टी एम सी इतका राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एक्केचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी टी एम सी इतका आहे. उजनी धरण आजच्या अपडेटनुसार एक्क्याऐंशी पूर्णांक शहाण्णव टक्क्यावर आहे. जायकवाडी धरणाचे देखील अपडेट काय आहेत हे आता आपण पाहूयात. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा नव्वद पूर्णांक पासष्ट टी एम सी इतका आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चौसष्ट पूर्णांक एकोणसाठ टी एम सी इतका राहिला आहे. तर यातील टक्केवारीत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरण चौऱ्याऐंशी पूर्णांक सत्तावीस टक्क्यावर आहे.